नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, चौदा एप्रिल निमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जयंती निमित्त आंबेडकर नगर येथे, दिग्रस येथील आंबेडकर नगरमध्ये भीमशक्ती मंडळाच्या वतीने चौदा चौदा एप्रिल निमित्त बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा झाला. मित्र, बुद्ध मूर्तीजवळ आंबेडकर नगरातील त्या समयी त्या ठिकाणी बरेचसे बाबासाहेबांचे अनुयायी उपस्थित होते आणि अ, प्रमुख अतिथी ते उपस्थित होते. त्या समयी कॉम्रेड किशोर कदम यांनी सूत्रसंचालन केले. उमरे सर होते, शिक्षक उमरे सर आणि अतिक मौलाना होते, मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड पी जी गावंडे, अमृत मासुळकर यांचे त्या ठिकाणी दोन दोन शब्द भाषण झाले. बाबासाहेबांच्या जयंतीवर बोलले, बाबासाहेबांच्या विचारावर बोलले आणि त्या त्या निमित्ताने तिथं सजावट त्यांनी चांगली केली होती. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अ, भीमशक्ती मंडळाने आंबेडकर नगरामध्ये दिग्रस येथे कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, इंडिया.